Kolhapur येथे आज महाराष्ट्र राज्य रोजगार मेळावा आणि नियुक्ती आदेश वाटप कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात तृतीयपंथी समुदायासाठी कार्यरत मैत्री संघटन Kolhapur या संस्थेला अन्नधान्य पुरवठा विभागामार्फत रेशन दुकानाचे वितरण करण्यात आले. ही कामगिरी गेले चार वर्षापासून सातत्याने केलेल्या पाठपुराव्याचं आणि सर्व संबंधित अधिकारी व जनप्रतिनिधींच्या सहकार्याचा परिणाम आहे. या उपक्रमासाठी विशेष सहकार्य आणि मार्गदर्शन दिल्याबद्दल पालकमंत्री प्रकाश आबिटकर साहेब, जिल्हाधिकारी अमोल येडगे सर, महानगरपालिका आयुक्त के एम लक्ष्मी मॅडम, जिल्हा अन्नधान्य पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण मॅडम, पुरवठा निरीक्षक अक्षय ठोंबरे सर, अन्नधान्य पुरवठा विभाग प्रमुख महेश ढवळे सर, नितीन धापसे पाटील आणि महेश काटकर सर यांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले. तृतीयपंथी समुदायाच्या हक्कासाठी सातत्याने लढा देणाऱ्या मयुरी आळवेकर, शिवानी गजबर, अफजल बारसकर, सुहासिनी आळवेकर, अंकिता आळवेकर आणि Kolhapur जिल्ह्यातील संपूर्ण तृतीयपंथी समाजाच्या सहभागातून आणि समाजसेवक मंगेश बावचे यांच्या सहकार्यातून हा ऐतिहासिक क्षण साकारला गेला. या उपक्रमामुळे तृतीयपंथी समाजाला रोजगाराची नवीन संधी उपलब्ध झाली असून समाजातील त्यांचा मानसन्मान आणि स्वाभिमान उंचावला आहे. संस्थेच्या अध्यक्षा व राज्य तृतीयपंथी कल्याणकारी मंडळाच्या सदस्य मयुरीताई आळवेकर यांनी यासाठी सहकार्य केलेल्या सर्व मान्यवरांचे आणि अधिकारी वर्गाचे मनपूर्वक आभार मानले. त्यांनी सांगितले की हे रेशन दुकान हे केवळ रोजगाराचे साधन नाही, तर तृतीयपंथी समाजाच्या मुख्य प्रवाहात समावेशाचे प्रतीक आहे.